ओळख लेखिका सौ. स्नेहल तावीलदार. प्रचंड टाळ्यांचा कडकडाट अजूनही असावरीच्या कानात गुंजत होता. नेहमीच असावरीच्या साहित्यिक चर्चा रंगायच्या, पण कालची चर्चा काही औरच होती. कारणही तसेच होते. कालचा विषय होता मराठी भाषा आणि संस्कृती. आसावरी देशपांडे मराठीची प्राध्यापिका, गोल्ड मेडलिस्ट, लेखिका आणि मुंबई विद्यापीठात मराठीची head of the department. Asavari, doctor Vidyadhar Deshpande आणि मुलगी तारा असे छोटे सुखी कुटुंब होते. असावरीने मराठी भाषेवर अपरंपार प्रेम केले. कालच्या चर्चेत जास्तीच रंग भरला जेव्हा असावरीने ज्ञानेश्वरीवर बोलायला सुरुवात केली. आसावरीबरोबर चर्चा करणारे साहित्यिक आणि श्रोते दोघांचेही कान तृप्त झाले. चर्चेची वेळ उलटून गेली तरी कोणी जागचे हलेना. साक्षात सरस्वतीच असावरीच्या जिभेवर वास करत होती असे वाटत होते. आसावरी भान हरपून बोलत होती आणि सर्व श्रोते भान हरपून ऐकत होते. जो तो असावरीच्या वाक्चातुर्य आणि शब्दसंग्रहाचे वर्णन करत होता. आज निवांत क्षणी असावरीला कालच्या चर्चेचे स्मरण झाले तशी ती लगबगीने देवघरात गेली आणि ज्ञानेश्वरीला वाकून नमस्कार केला. लहानपणापासूनच असावरीवर ज्ञानेश्वरीचे संस्कार झाले. घरात आजोबा ज्ञानेश्वरी, दासबोधाचे अखंड पारायण करत असत. ते सतत तिच्या कानावर पडून पडून कान चांगलेच तयार झाले होते. विचारात प्रगल्भता आली होती. लग्न करून निघताना तिच्या बाबांनी ज्ञानेश्वरी देऊन पाठवणी केली होती. अमृतातही पैजा जिंकणारी मराठी माऊली तुझ्याबरोबर आहे, आता मला तुझी चिंता नाही, असे तिचे वडील म्हणाले होते आणि त्यांचे हे वाक्य असावरीने सार्थ केले. रिटायरमेंट नंतर असावरीने कधीच आराम केला नाही, तर स्वतःला व्यस्त ठेवले होते. बालसंगोपन केंद्रात जाऊन लहान मुलांना गाणी, गोष्टी सांगण्यात ती रमून जायची. वृद्धाश्रमात आजी आजोबांबरोबर संवाद साधणे, त्यांना पत्र लिहून दे अशा गोष्टी ती मनापासून करत असे. संभाषण, वैचारिक देवाणघेवाण यात प्रचंड रस आणि प्रभुत्व होते. आपण स्वतःला किती वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त करू शकतो हे असावरीने लहानपणापासूनच ताराला दाखवून दिले. सुती साडी, कपाळाला कुंकू, कानात कुडी, गळ्यात मंगळसूत्र हाच काय तो तिचा शृंगार. तिच्या विद्वत्तेचे तेजच एवढे होते की स्वतःला सजवण्याची गरजच कधी पडली नाही. तिची आभा काही औरच होती.
विद्यार्थी तिच्या सहवासात भारावून जात. प्रतिभाच अशी होती की प्रतिमेसाठी काही करायची गरज पडलीच नाही. लहान असो वा मोठे, कोणाकडूनही नवीन शिकून घेण्यास तयार. शांत बसून आराम करणे हा असावरीचा स्वभाव नव्हता आणि त्यात मौन राहणे तर अजिबातच जमत नसे. विद्याधर असेनात की तिचे सहकारी असोत, कुणाशी वादविवाद झाला तरी मौन धरणे तिला काही जमत नसे. निसर्गाने माणसाला वाचा दिलेली असताना मौन राहून आपण काय साध्य करणार आहोत असे तिला वाटायचे. म्हणूनच आपला मुद्दा मांडून असावरी समोरच्याचे म्हणणे ऐकून घेई. त्यामुळे तिच्याबद्दल कोणाच्याही मनात अढी राहतच नव्हती. शब्दांना धारदार शस्त्राप्रमाणे वापरण्याऐवजी जखमेवर मलम म्हणून वापरणे जास्त चांगले असे स्पष्टपणे सांगत असे. शब्दांच्या अलंकारापेक्षा कुठल्याच अलंकाराने तिला भुरळ घातली नाही. डॉक्टर विद्याधर देशपांडे सारखा सुसंस्कृत सहचारी लाभला. दोघांचे क्षेत्र, कामाचे स्वरूप वेगळे असले तरी समाजासाठी झटणे हा त्यांच्यामधील दुवा. स्वतःचीच छाया आपण बघतो आहोत असे वाटणारी कन्या ताराच्या रूपात लाभली होती. लहानपणापासून असावरी ताराला छोट्या छोट्या चर्चेत सहभागी करून घेत असे आणि मुक्तपणे अभिव्यक्त होण्यास प्रोत्साहन देत होती. आईप्रमाणे तारा सुद्धा स्वच स्वतंत्र विचारांची आणि सखोल अभ्यास करणारी होती. निसर्ग हा ताराचा आवडीचा विषय. अंटार्क्टिका, बर्फाखालील दडलेली जीवसृष्टी आणि ग्लोबल वॉर्मिंगचे दुष्परिणाम यावर तिचे संशोधन चालू होते. अत्यंत हुशार आणि प्रगल्भ बुद्धिमत्तेच्या जोरावर अमेरिकेतील प्रतिष्ठित विद्यापीठाकडून ताराला संशोधनासाठी आमंत्रण आले होते. तिचे वडील विद्याधर नामवंत डॉक्टर तर आई असावरी कर्तृत्ववान संवेदनशील लेखिका यांचा प्रभाव तारावर असल्यामुळे कुठलेही काम झोकून देऊन ती करायची. वडील डॉक्टर असल्यामुळे तारा त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहज डॉक्टर होऊ शकली असती. आई वडिलांनी वैचारिक स्वातंत्र्य दिले असल्यामुळे स्वतःचा वेगळा मार्ग तिने स्वतः निवडला. विद्याधर मुंबईतील नामवंत डॉक्टर. इतके वर्ष निरंतर सेवा करत होते. आताशी ताराच्या हट्टामुळे त्यांनी हळूहळू प्रॅक्टिस कमी करत आणली. काही मोजकेच पेशंट्स ते बघत होते आणि बराचसा वेळ वाचन, थोडेफार लेखन करत. असावरी आणि त्यांचे क्षेत्र वेगळे असले तरी त्यांना एकमेकांविषयी आदर वाटे. ताराला आईच्या लिखाणानेच प्रेरणा मिळायची. असावरीने रिटायरमेंट नंतरही कित्येक कथा, कादंबऱ्या लिहिल्या होत्या. भाषेवरील प्रभुत्व, संवेदनशील लेखिका अशी त्यांची प्रतिमा होती. असावरीच्या नवीन कादंबरीला भरभरून प्रतिसाद मिळाला.
साहित्यिकांची मराठी भाषेवर झालेल्या चर्चेमध्ये आसावरीचे भाषेवरील प्रभुत्व वाखाणण्याजोगे होते. जणू काही विद्यादेवीने तिचे भांडार आसावरीकडे रिते केले होते. तारा आणि बाबांना आसावरीचा प्रचंड अभिमान वाटला. ताराला तिच्या आई वडिलांचा प्रचंड अभिमान वाटायचा. आपापल्या परीने त्यांनी समाजसेवेसाठी वाहून घेतले होते. ताराच्या सर्वांगीण विकासात आईचा मोलाचा वाटा ठरला. रोज रात्री जेवताना आणि नंतरही चालणाऱ्या गप्पा, चर्चा तिला आठवत होत्या. आज राहून राहून तिला आई बाबांची आठवण येत होती. बरीच रात्र झाली आहे, उद्या सकाळी पहिला कॉल करूयात या विचारात ती झोपी गेली. सकाळी उठल्यावर कॉफीचे घोट घेत ईमेल्स बघणे हा तिचा रोजचा कार्यक्रम. बाबांची मेल असे म्हणत ती वाचू लागली. कॉल मी टुमॉरो बाबा. एक वाक्याची मेल बघून ती जरा हबकलीच. बाबा, तुम्ही ईमेल न लिहिता निबंध लिहिता असे ती नेहमीच त्यांची चेष्टा करायची. बाबांचा तपशीलवार माहिती देणे आणि घेणे हा स्वभाव माहीत असताना एकदम कटशॉर्ट मेल येणे अस्वाभाविक होते. काही डिटेल्स न देता फक्त कॉल कर हे वाचून तिचे मन बेचैन झाले आणि ताबडतोब तिने कॉल लावला. पलीकडे बाबांचा आवाज धीरगंभीर जड होता. नेहमीसारखा गोड थट्टा करणारा नव्हता. तुला सुट्टी घेऊन कधी येता येईल असे विचारताच बाबांचा आवाज रडवेला झाला. बाबा, काय झाले? मी लवकरात लवकर येते. सर्व काही ठीक आहे. तू ये मग बोलू असे म्हणत बाबांनी फोन ठेवला. विमान लँड होई तोपर्यंत ताराच्या मनात विचारांचे काहूर माजले होते. विमानतळावर बाबा एकटेच दिसल्यावर तिचे मन अजून भारी झाले. आजवर असे कधीच झाले नाही की आई बाबांसोबत मला घेण्यासाठी विमानतळावर आली नाही. तारेच्या मनात शंकेची पाल चुकू चुकचुकली. म्हणतात ना, मन चिंती ते वैरीही न चिंती. बाबांपर्यंत पोहोचेपर्यंत ताराच्या मनात असंख्य वाईट विचार येऊन गेले. बाबा, आई कुठे आहे? ती का नाही आली? तुम्ही एकटेच कसे आलात? ताराचे प्रश्न थांबत नाहीत हे बघून बाबा म्हणाले, घरी जाऊन बोलूयात. आई ठीक आहे. तरी सुद्धा ताराला ते पटतच नव्हते, पण ती शांत बसली. बंगल्याचे गेट उघडून गाडी आत पोहोचताच तारा पळत जाऊन दरवाजाची बेल वाजवू लागली. आईने हसत हसत ओवाळ्याचे ताट घेऊन दरवाजा उघडणे अपेक्षित होते, पण तसे न होता कोणीतरी वेगळीच व्यक्तीने उघडला. आई तिच्या खोलीत शांत झोपली होती, तेही या वेळेला जे अनपेक्षित होते. मी आई शेजारी बसले तरी तिला काहीच जाणीव झाली नाही, असे का बाबा?
मी येणार माहीत असूनही ती झोपू कशी शकते? चहाचा कप हातात देताना बाबा म्हणाले, आईला अल्झायमर्स सुरू झाला आहे, म्हणजेच सेनाईल डेमेन्शिया. हा आजार आजकाल पासष्टच्या नंतर आणि काही लोकांना आधी पण सुरू होऊ शकतो. आधी कधीतरी आसावरी काही गोष्टी विसरायची, पण हळूहळू नेहमीच होऊ लागले. आसावरीच्या बोलण्यामध्येही थोडा फरक वाटू लागला. एक दिवस फोनवर बोलताना ती हॅलो, मी या शब्दावरच अडकून बसली. तिला तिचे नाव आठवेना. मग मात्र मला शंका आली आणि मी तिच्या टेस्ट करवून घेतल्या आणि आपल्या दुर्दैवानं अल्झायमर्स डिसीज कन्फर्म झाले. काल दिवसभर आसावरी एका जागी बसून होती. जराही झोप तिला आली नाही. म्हणूनच तिला झोपेचे औषध दिले. त्यामुळेच ती अजून झोपली आहे आणि तू आल्याचे भान तिला नाही. ताराच्या हातून कप गळून पडला आणि ती बाबांच्या गळ्यात पडून रडू लागली. का, केव्हा, कसे या प्रश्नांना काहीच अर्थ नाही. मध्येच तिची स्मृती साफ निघून जाते आणि मध्येच थोडीफार येते. औषधांचा थोडाफार उपयोग आहे, पण अगदीच थोडा. आता यापुढे आसावरीला फक्त प्रेस आसावरीचा फक्त प्रेझेन्स असणार, पण ती नसणार याची तयारी करावी लागणार. म्हणूनच तुला घाईने बोलवले. ती कदाचित तुला ओळखेल अथवा नाही, मनाची तयारी कर. ताराच्या मनाचा बांध फुटणार तेव्हा तिला आई बाहेर येताना दिसली. ताराने स्वतःला कसेबसे सावरले. अरेच्चा तारा, what a surprise! अचानक कशी आलीस? काल फोनवर बोलताना काही बोलली का नाही? छान झाले तू आली. आता लगेच जायची घाई करू नको. आईचे हे बोलणे ऐकून ताराला काय उत्तर द्यावे समजेना. बाबांनी शांत रहा अशी डोळ्यांनीच खूण केली. तिच्या मेंदूचा कुठला भाग ऍक्टिव्ह झाला काही कळत नव्हते. अटेंडंटला पाहून, या बाई कोण? तुझ्या बरोबर आल्यात का? असे आसावरीने विचारले. तारा फक्त होला हो करत होती. चल, तुला भूक लागली असेल असे म्हणून लगबगीने स्वयंपाकघरात जाऊन पोहे बनवून घेऊन आली. पोहे बनवत असताना तिला बऱ्याचशा गोष्टी सापडत नव्हत्या. तरीसुद्धा तरीसुद्धा आई बऱ्यापैकी नॉर्मल वाटली. पूर्ण दिवस इतका छान गेला की बाबांनी नवीन ट्रिक शोधून काढली आहे मला लग्नाला तयार करण्यासाठी असे ताराला वाटले. दुसऱ्या दिवशी तारा जरा उशिराच उठली. आईला हाक मारत बाहेर आली, पण सगळीकडे शांतता होती. आई बाल्कनीमध्ये बसलेली दिसली. ताराने मागून जाऊन तिला मिठी मारली. आईने वळून बघितले, पण तिची नजर अनोळखी होती. त्यात काही भावना नव्हत्या, ओळख नव्हती. नकळत ताराची मिठी सैल झाली.
तिने आई अशी हाक मारली तरी काहीच उत्तर आले नाही की आईच्या चेहऱ्यावरची रेघही हलली नाही. आई ताराला ओळखत नव्हती. ताराचा हुंदका फुटणार तेवढ्यात बाबांनी तिला बाजूला नेले. दोघांनी मुक्तपणे अश्रूंना वाट मोकळी करून दिली. आई तशीच बसून राहिली, निर्विकार. ती वेगळ्याच विश्वात गेली होती. थोड्या वेळाने आसावरीची अटेंडंट तिला आत घेऊन गेली. आता आसावरीला हळूहळू स्वतःचे, कपड्यांचे भान राहणार नाही. कमी कमी होऊ लागेल म्हणून अटेंडंट ठेवली आहे. तिचे लहान मुलाप्रमाणे संगोपन करेल. हे सांगताना बाबांचा आवाज रडवेला झाला होता. ताराला आपल्या आईने ओळखले नसल्याचा प्रचंड धक्का बसला. बाबांनी तिला सावरले. आजाराबद्दल पूर्ण माहिती दिली. आई वेगळ्या विश्वात आहे आणि आपण वेगळ्या, इतके तटस्थपणे बाबा कसे सांगू शकतात याचा तारा विचार करू लागली. किती त्रासदायक आहे आपल्या माणसाला असे बघताना. दुसरा कोणी असता तर कोलमडून पडला असता, पण बाबा संसारात राहून अलिप्त झाले आहेत. ज्या आईला इतरांसाठी धडपडताना बघितले होते, आज तिला स्वतःसाठी धडपडावे लागत आहे. लिखाण जिचे शस्त्र, तिला पेन सापडू नये यासारखी खंत नाही. तिची जीवनात भरलेली पाटी कोणीतरी पुसून टाकली आणि कोरी करून तिच्या हातात दिली आहे. स्वावलंबनाने आयुष्य जगणाऱ्या आईवर आज कोणीतरी कोणातरी करून घास भरवून घ्यायची वेळ यावी. शब्दांची मुक्त उधळण करणाऱ्या आईला आज शब्द सापडू नयेत, काय हे दुर्दैव. तारा मुद्दामून आसावरीच्या आवडत्या वस्तू, तिने लिहिलेल्या कादंबऱ्या, जुने फोटो समोर दिसतील असे मांडून ठेवत होती की जेणेकरून तिला मध्येच काहीतरी आठवेल आणि ती आपल्या विश्वात परत येईल. पण आसावरीचे लक्ष नव्हते. आसावरीची स्मृती अधूनमधून यायची, पण त्यामुळे तारा आणि बाबांची पंचाईत होई. आसावरीला कधी काय आठवेल हे कोणीच सांगू शकत नव्हते. त्यामुळे तिच्या कलाकलाने घेत चालले होते. एक दिवस आसावरीने आवडती ज्ञानेश्वरी मागितली. ताराला खूप आनंद झाला. आसावरी ज्ञानेश्वरी उघडून वाचू लागली, पण तिला वाचता येत नव्हते की शब्द कळत नव्हते. बराच वेळ ती पाहत होती, पण तिच्या मनात काय चालू आहे हे ताराला उमगेना. आसावरी त्या अवस्थेत बराच वेळ बसून होती आणि तारा तिला बघत. नकळत अश्रू वाहू लागले. त्या अवस्थेत आई आणि लेकीने रात्र घालवली. किती कठीण आहे बाबा हे सर्व. तुम्ही कसे बघू शकता आईची ही अवस्था? ताराने विचारले. माणसाला पर्याय दिला तर तो निवडतो, पण जर पर्यायच नसेल तर काय करणार? बाबा म्हणाले. आपण आपले कर्तव्य करूयात. तिला काही जाणीव नाही, पण आपण तिची काळजी घेतो आहोत याचे आपल्याला समाधान.
आज जर मी आईच्या जागी असतो तर तिने सुद्धा हेच केले असते, कदाचित जास्तच. असावरी तिची ओळख विसरली आहे, पण आपण तिची ओळख तशीच ठेवायचा प्रयत्न करूयात. तिच्या बा तिच्या कादंबरीच्या रूपाने ती सतत राहणार आहे. ज्या आईला आपण वेगवेगळ्या रूपात ओळखत होतो ती आज स्वतःची ओळख विसरली आहे. नुसतेच स्वतःला नाही तर सभोवतालच्या जगाला विसरली आहे. ताराचे मन खूप बेचैन झाले. स्वतःची ओळख, अस्तित्व किती महत्वाचे आहे आणि स्वतःला त्याची जाणीव असणे हे त्यापेक्षाही महत्वाचे आहे हे तिला जाणवले. निसर्गाने आपले श्रेष्ठत्व परत एकदा सिद्ध केले असे तिला वाटू लागले. निसर्गाने प्रत्येकाला स्वतःची वेगळी ओळख दिली आहे. किती चमत्कारी आहे ना? निसर्गात प्रत्येक गोष्टीचं अस्तित्व वेगवेगळे असते आणि ते समतोल साधण्यासाठी जरुरी आहे. म्हणूनच कदाचित प्रत्येक जण आपली ओळख ठसवण्यासाठी धडपडत असतो का? तारा विचार करू लागली. स्मृती आहे म्हणून आपल्याला सुख दुःखाच्या गोष्टी आठवतात, पण स्मृती नसेल तर कशाचीच जाणीव नाही. या अवस्थेला काय म्हणायचे? ज्याता ज्याचा स्मृतिभ्रंश होतो त्याच्या त्रासापेक्षा त्याच्या अवतीभवती असणाऱ्या लोकांना जास्ती ताण आहे. आई आधी सुखी होती की आत्ता या विचित्र प्रश्नात तारा हरवून गेली. ताराची मानसिक स्थिती बाबांना बघवत नव्हती. तारा, तुला एक दोन दिवसात निघायला लागेल, बाबा म्हणाले. बाबा, निसर्गानेच आपल्याला माया, ममता, तत्सम भावना शिकवल्या आहेत. आपल्याला एकमेकांवर प्रेम करायला शिकवले, पण निभवायचे आपणच ना? तुम्ही दोघांनी मला सर्व काही दिले. आईने तिच्या ज्ञानेश्वरी माऊलीला सोडलेले नाही तर मी माझ्या माऊलीला सोडून कशी जाऊ? मी माझी नाळ तोडू शकत नाही. हे ऋणानुबंध तोडू शकणार नाही. माझी ओळख जिच्यामुळे आहे तिला सोडून जाऊ शकत नाही. मी तुम्हाला दोघांना सोडून जाणार नाही, असे म्हणून ती बाबांना बिलगली. बाबा प्रेमाने तिच्या पाठीवरून हात फिरवत राहिले.